ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Nashik जिल्ह्यातील उद्धव ठाकरे गटाच्या मोठ्या नेत्याची अखेर पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावर पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. सुधाकर बडगुजर यांनी काल मनातील नाराजी खदखद बोलून दाखवली होती. सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिकला आले होते. त्यावेळी बडगुजर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. तेव्हापासूनच त्यांच्या नाराजीची चर्चा रंगली होती. पक्षाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह दहा ते बारा जण नाराज असल्याचा सुधाकर बडगुजर यांनी काल गौप्यस्फोट केला होता. आज ठाकरे गटाचे नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेतली. सुधाकर बडगुजर यांच्या नाराजी संबंधित आज सकाळी संजय राऊत यांनी काही वक्तव्य केली होती. एखाद दुसऱ्याच्या व्यक्तीने नाराजी व्यक्त केली म्हणून संपूर्ण शिवसेनेत फाटाफूट आहे. व्यक्ती म्हणजे शिवसेना नाही, त्या व्यक्तीला नाराजी व्यक्त करणं इतपत प्रतिष्ठा त्या पक्षाने दिलेली असते, असं संजय राऊत म्हणाले होते. आज पक्ष अडचणीत आहे, लोकांना लाभ हवे आहेत, त्या लाभासाठी लोक पक्ष बदलत आहेत. कोणत्या महान विचाराने कोणी पक्ष सोडला असेल तर मला सांगावं. सुधाकर बडगुजर म्हणजे नाशिकची शिवसेना नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलं होतं.